नमस्कार, सर्व बैलगाडा प्रेमींचे या चॅनेलवरती स्वागत आहे. मित्रांनो, उद्या कासेगाव येथे जयंत केसरी मैदान भरणार आहे आणि या मैदानाची पूर्ण तयारीसुद्धा झालेली आहे. तर या मैदानावर सप्तहिंद केसरी बकासूर हा असणार आहे आणि बकासूरचा पैरा हा सातारा एक्सप्रेस बलमा हा वजनदार बैल असणार आहे. मित्रांनो, आपण मागील मैदानांवर पाहिलेच असेल की बकासूरची गाडी ही जास्त करून लॉबी टच झालेली आहे आणि लॉबी टच झाल्यामुळे बकासूर बैलाची गाडी ही बाद करण्यात आलेली आहे. परंतु आता या मैदानावर बलमा हा पैरा आहे, तर या मैदानावर नक्कीच बकासूर बैलाची गाडी ही लॉबी टच होणार नाही, कारण दुसऱ्या साईडने वजनदार बैल असल्यामुळे एकदा बलमा आपली पाठी सोडत नाही. तर बलमा आणि बकासूर हे नक्कीच यामध्ये विजयी ठरतील आणि फायनलपर्यंत पोचून फायनलमध्ये राहतील असेच वाटते. त्याचबरोबर या मैदानावर सर्व टॉपचे बैल असणार आहेत, सर्जासुद्धा असणार आहे आणि सर्जाचा पैरा तर आपणास माहीतच आहे. सर्जा आणि फाजीलराव हे या मैदानावर धावणार आहेत. तर मित्रांनो, तसेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या व इतर काही टॉपचे बैल या मैदानावर आहेत आणि या मैदानावर दुसऱ्या राज्यातून सुद्धा बैल येण्याची शक्यता आहे. तर पाहूया उद्याच्या या मैदानामध्ये बकासूर आणि बलमा हे एक नंबरपर्यंत मजल मारत आहेत का. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब.